अंबरनाथ रेल्वे स्टेशनच्या परिसरातील एका पुलावर भरदिवसा एका महिलेची तिच्या प्रियकराने धारदार शस्त्र वापरून हत्या केली. आर्थिक व्यवहार आणि प्रेम प्रकरणातून ही दुर्दैवी घटना घडल्याचं प्राथमिक तपासात समोर आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सीमा कांबळे असं नाव असलेल्या महिलेने राहुल भिंगारकर नावाच्या तिच्या प्रियकराला काही पैसे मदत म्हणून दिले होते. मात्र या आर्थिक व्यवहारामुळे त्यांच्यात वाद सुरू झाले. दरम्यान पैसे परत कर नाहीतर लग्न कर अशी मागणी केल्याने संतापलेल्या राहुलने सीमा कांबळेची हत्या केली असं पोलिसांनी सांगितलं आहे. मात्र या हत्येमुळे अंबरनाथमुळे तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे मंडळी, त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं हे जाणून घेतो आहोत. तर त्या दुपारी काय घडलं? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 3 फेब्रुवारीच्या दुपारी राहुलनं सीमा कांबळेंना पैसे परत करण्याच्या बहाण्याने भेटायला बोलावलं होतं. ठरल्याप्रमाणे अंबरनाथ रेल्वे स्टेशनच्या परिसरातील एका पुलावर ते दोघे भेटले. त्यावेळी दोघांमध्ये पैसे परत करण्यावरून वाद सुरू झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की संतप्त झालेल्या राहुलनं दिवसाढवळ्या सीमा कांबळे यांच्यावर धारदार चाकूने सपासप वार केले आणि तेथून पसार झाला. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ तपास सुरू केला आणि या घटनेच्या अवघ्या काही तासाच्या आतच आरोपी राहुल भिंगारकरला ताब्यात घेण्यात आला. दरम्यान रक्ताने माखलेल्या सीमा कांबळे यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र रुग्णालयात पोहोचल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आला. प्रेमसंबंध आणि आर्थिक व्यवहार. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सीमा कांबळे आणि राहुल भिंगारकर हे एकमेकांवर प्रेम करायचे. गेल्या काही वर्षांपासून सीमा आणि राहुल हे दोघेही अंबरनाथमधील बारकूपाडा भोईरचाळ परिसरात राहत होते. एकाच परिसरात राहत असल्यामुळे त्यांची ओळख होती. कालांतराने या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. दरम्यान राहुलला काही पैशांची गरज असल्याने सीमा यांनी त्याला आर्थिक मदत केलेली होती. सीमा यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीच्या नुसार सीमा यांनी राहुलला जवळपास 2,60,000 रुपयांची मदत केली होती. हा आर्थिक व्यवहार पैसे परत करण्याच्या बोलीवर झाला होता. दरम्यान मागच्या काही दिवसांपासून सीमा राहुलला आपले पैसे परत करण्यास सांगत होत्या. मात्र राहुल पैसे देण्यास टाळाटाळ करत होता आणि या संपूर्ण प्रकरणातून ही घटना घडली आहे असं सांगितलं जातं.
दरम्यान उसने दिलेले पैसे परत कर नाहीतर लग्न तरी कर असा तगादा सीमा कांबळे यांनी राहुलच्या मागे लावला. यामुळे संतापलेल्या राहुलने सीमा यांची हत्या केल्याचं प्राथमिक तपासामध्ये आता समोर आलेलं आहे. सीमा कांबळे या एकल पालक होत्या. आपल्या मुलीसोबत त्या राहायच्या आणि असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. पैसे घे आणि मिटून टाक. सीमा कांबळे आणि राहुल भिंगारकर यांच्यात गेल्या काही दिवसांपासून आर्थिक व्यवहाराच्या कारणामुळे जे वाद सुरू होते त्याची कल्पना सीमा यांच्या कुटुंबियांना होती. सीमा कांबळे हत्या प्रकरणावर त्यांच्या बहीण नंदा यांनी भाषण केलं आहे. एबीपी माझा यांच्यासोबत बोलताना त्यांनी म्हटलंय, त्या राहुलने माझ्या बहिणीकडून उसने पैसे घेतले होते. 2,60,000 इतके पैसे माझ्या बहिणीने त्याला दिले होते. ती प्रेमामध्ये त्याने तिची फसवणूक केली. आपण प्रेम करायचं, लग्न करायचं असं तो म्हणायचा, परंतु जेव्हा मला माझे पैसे परत पाहिजेत अशी मागणी माझ्या बहिणीने त्याला केली तेव्हा पैसे देतो म्हणाला, परंतु घरी गेल्यावर तिला म्हणाला की मी तुझी विकेट पाडेल असं नंदा यांनी सांगितलं. तुला जर लग्न करायचंय तर अजून 5 लाख रुपये दे तरच मी लग्न करेन. त्याच्यासोबत कालच हे सगळं बोलणं झालं होतं, परंतु आज तो तिला म्हणाला तू दुपारी भेटायला ये, तुला मी 2.5 लाख रुपये देतो असं नंदा यांनी सांगितलं. दरम्यान सीमा कांबळे यांनी त्यांच्या बहिणीला ही सगळी हकीकत सांगितली होती. तेव्हा त्यांच्या बहिणीने त्यांना हे प्रकरण मिटवून टाकायला सांगितलं होतं. यावर खुलासा करताना त्यांनी म्हटलंय, मी तिला म्हणाले की तो पैसे देतोय तर पैसे घे आणि मिटवून टाक, पण नंतर तो तिला म्हणाला की मी तुला नाही सोडणार आणि तुझ्या पोरीला पण नाही सोडणार. राहुलची आई सीमाला म्हणाली की माझ्या पोराचं तुझ्या पोरीसोबत लग्न लावून दे, तेव्हाच मी तुझे पैसे परत देईन. त्याची आई पण त्याला मिळालेली आहे. त्याने तिला पैशाच्या बहाण्याने बोलवलं आणि तिचा मर्डर केला असंही पुढे त्यांनी सांगितलं. तर पोलीस काय म्हणतात ते देखील पाहूया. पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी बीबीसी मराठीशी बोलताना सांगितलं की प्राथमिक तपासामध्ये आर्थिक व्यवहारातून ही हत्या झाल्याचं आढळून आलं. आरोपीनं पैसे परत न केल्याने त्या दोघांमध्ये खूप मोठा वाद झाला. आरोपी काही काम करत नव्हता. त्याची पैसे परत करण्याची क्षमता नसल्यामुळे तसेच सीमा कांबळे यांनी वारंवार त्यासाठी तगादा लावल्यामुळे हा प्रकार घडलाय असं गोरे यांनी सांगितलं. दरम्यान राहुलने सीमा कांबळेची हत्या कशी केली आणि पोलिसांना या घटनेची माहिती कशी मिळाली याबाबत खुलासा करत असताना म्हटलं की आरोपीने सीमा यांच्या छातीवर आणि पोटावर चाकूने वार केले. अंबरनाथमध्ये रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या एका पुलाजवळ ही घटना घडली आहे. डायल 112 या नंबरवर एका अज्ञात व्यक्तीने फोन करून या घटनेची माहिती दिल्याची त्यांनी या दरम्यान सांगितलेलं आहे.
दरम्यान सीमा कांबळे हत्या प्रकरणात अटकेत असलेला राहुल भिंगारकर याला 4 फेब्रुवारीला उल्हासनगर न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला 7 फेब्रुवारीपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास हा वेगाने सुरू आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने प्रेमसंबंधामधनं पैशाचे व्यवहार झाले आणि या व्यवहाराच्या नंतर एक खून झाला. ही घटना अंबरनाथमध्ये घडली आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा.